पक्षश्रेष्ठीने तसे आदेश दिले तर मी पण उभा ना, काय अडचण काय? झिरो अडचण. ही टक्केवारीनं काय रस्ता करतो का? ग्राउंडमध्ये पैसे खातो का? लॅम्पमध्ये पैसे खातो का? कोणाला पण विचारा, मी म्हणतोय म्हणून विचारा. काय नाही, मला माझ्या परिवारासोबत राहायला आवडतं. महिन्यातनं एकदा मी कुठला तरी चांगला पिक्चर बघायला जातो. काय तर ते सिच्युएशननुसार आहे हो. जुन्या काळातले माझे वर्गमित्र आहेत, ते अजून रव्या म्हणून हाक मारतात. आमच्या घरची जुनी पिढी नाना म्हणायची, नाण्या कोण म्हणायचं, कोण इंगोले साहेब म्हणतोय, कोण रवी इंगोले म्हणतो. ज्याच्या ते वयाच्या सिच्युएशननुसार हो. आता जुना कोण दोस्त गाठ पडले ते काय इंगोले साहेब म्हणणार नाही हो. दुःख हे आपण मान्यावर असतं. माझं म्हणणं काय, आपण एका म्हशीच्या गोट्यात झोपत होतो, आज चांगल्या गाडीतनं फिरतोय, ह्यात समाधान मानायचं रे का मग.
यावेळी रविकिरण इंगवले स्वतः महानगरपालिकेच्या मैदानात असतील काय?
पक्षश्रेष्ठीने तसे आदेश दिले तर मी पण उभा ना, काय अडचण काय? झिरो अडचण.
म्हणजे आम्ही ह्यावेळेला रविकिरण इंगवले सरांना नगरसेवक म्हणून पाहू शकतो.
<coughs> बघा, <coughs> भारतीय संविधानानुसार मी कुठली निवडणूक लढवू शकतो हे तर बरोबर आहे. आणि माझी इच्छा झाली, समजा वरून आदेश आले नाही तुम्हीच लागताय, त्याशिवाय ती सीट निवडून येत नाही, उभारणार मी. समजा वरिष्ठांना समजलं, वाटलं की ठीक आहे जिल्हा प्रमुख तुम्ही थांबा जरा, दुसरी सीट द्या, दुसरी सीट द्यायची. माझं दोन्ही अँगलनं तयार आहे. म्हणजे वस्तुस्थितीनुसार मी असलो तर धोळा उडवीन. मी वाईट अर्थानं घमेंडीनं बोलत नाही, मी सत्य परिस्थिती सांगायला लागलोय. तुम्ही माझ्या प्रभागात कुठे शोध मोहीम घ्या, मला नावं ठेवणाऱ्यांच्यापेक्षा मला चांगलं म्हणणाऱ्यांची संख्या जादा आहे. ही टक्केवारीनं काय रस्ता करतो का? ग्राउंडमध्ये पैसे खातो का? लॅम्पमध्ये पैसे खातो का? कोणाला पण विचारा, मी म्हणतोय म्हणून विचारा. तर मला प्रत्येक माणूस सांगणार हे त्या भानगडीत नसतो, म्हणजे मी बा झाली की हे खरं सर्टिफिकेट माझ्याकडे हे आहे. प्रामाणिकपणाचं खरं सर्टिफिकेट म्हणजे हे की हा त्या भानगडीत नाही.
आम्ही विधानसभेच्या आधी काही सर्वेज बघितले होते, त्या सर्वेजमध्ये तुमचं नाव विधानसभेचे उमेदवार म्हणून आघाडीवर होतं, पण ती संधी मिळाली नाही, याची कुठं खंत वाटते का?
हां, वाटणार घेऊ. विधानसभा सदस्य झालो असतो, आमदार झालो असतो, आज कोल्हापूरचं नाव लौकिक केलं असतं, पश्चिम महाराष्ट्रात शिवसेना वाढवली असती जोरदार. अगदी साताऱ्याच्या एंट्रीपासून तुम्हाला नुसतं भगवं भगवान भगवत आणि उद्धवसाहेब आणि बाळासाहेबच दिसले असते कामाच्या जोरावर. कारण मला पैसेच नको आहेत हो. मी मगाशी तुम्हाला जे बोललो माझ्या बाईटमध्ये, कॉन्ट्रॅक्टरला आणि अधिकाऱ्याला जर मी घेऊन लाईव्ह शूटिंग केलं तर कोण खाऊ शकत नाही पैसे. मला हे पाहिजेला आहे, ह्यात जे लिहिलेलं तेच करायचं होतं. तू मला पैसे देऊ नको, मला पर्सेंटेज नको आहे, मला टक्केवर नको आहे. पैसे मिळवायला का एकच सोर्स असतोय राव. पैसे मिळवायला भरपूर सोर्स आहे. चांगली चांगली कामं करा.
आपण कोणाला तर कामाला लावा, IT park तयार करा, कुठली तर कंपनी काढा, कुठला तर एखाद्या कंपनीचं शोरूम घ्या, त्यांना चांगल्या मार्गानं पैसे मिळवायला भरपूर सोर्स आहेत. हेच कशाला पाहिजे? आणि ह्या पैशाला सुख नाही, झिरो सुख. महापालिकेचं आणि अशा पद्धतीचं जी माणसं पैसे खातील त्यांना सुख नाही. सारखं डायलिसिस करायला जावं लागतं. तुमचं तुम्ही ओळखून घ्या मी कोणाला म्हणालो.
बरं, आता राजकारणानंतर आपण रविकिरण इंगवले साहेबांच्या एक दुसऱ्या बाजूकडे. एक दिवस जर तुम्ही राजकारणाशिवाय समाजकारणात राहणार असाल तर रविकिरण इंगवले साहेबांचा दिवस कसा असेल? काय करायला आवडेल त्या राजकारणाविरहित दिवसात?
काय नाही, मला माझ्या परिवारासोबत राहायला आवडतं. महिन्यातनं एकदा आम्ही कुठला तरी चांगला पिक्चर बघायला जातो. विथ परिवार बघण्याच्या पात्रतेचा जो पिक्चर असतो तिथं मी 100% महिना 2 महिन्यांना एकदा जातो. महिन्यांना एकदा दोनदा पन्हाळ्याला असतो पिठलं भाकरी खायला. मग तो आनंद परिवाराबरोबर व्यक्त करताना, व्यतीत करताना फार चांगलं वाटतं. राजकारणातलं काहीही घेऊन फिरायला, फक्त आपला परिवार आणि आपण, ते सोडून झाल्यानंतर जे काय, पण सगळा वेळ मात्र स्वतःच्या घरात.
रविकिरण इंगवले यांनी बघितलेला शेवटचा चित्रपट कोणता?
शेवटचा म्हणजे
म्हणजे ह्याच्या आधी फॅमिलीसोबत शेवटचा कुठला बघितला पिक्चर?
मला वाटतं धर्मवीर पहिला, दुसरा धर्मवीर डुप्लिकेट आला. ते दिघे दिघे आनंद दिघेन जाऊ, धर्मवीर नाव ना पिक्चर त्या.
धर्मवीर, धर्मवीर.
दुसरा पिक्चर काय सगळे डबिंगच आहे होती, म्हणजे सगळी बोगस कलाकार त्यात आहेत, ज्यांनी काहीच केलं नाही ती त्यात आहेत. आणि पहिली जी सत्यता होती त्या चित्रपटामध्ये सत्यता मांडण्यात आली, असं झालं तसं झालं, त्यात एक 2-3 जरा ॲटम तिने बोगस शिरवली, पण मला वाटतं तो लास्ट पिक्चर असेल कदाचित. हां, त्यानंतर पण बघितली असेल का लक्षात नाही.
हां, तो लक्षात राहिलेला चित्रपट आहे. कोल्हापुरातलं तुमचं आवडतं ठिकाण कोणतं की जिथं तुम्हाला सारखं जावंसं वाटतं?
कोल्हापुरातलं आवडतं ठिकाण म्हणजे
म्हणजे रंकाळा, पन्हाळा,
हां, असं प्रेक्षणीय स्थळ
हां, कुठेही जिथं गेले की तुम्हाला.
तसं मला अतिबलेश्वर मंदिरात जायला आवडतं. महालक्ष्मी मंदिरात अतिबलेश्वर महादेवाचं देवस्थान आहे, तिथे गेल्यावर एक आत्मिक सुख, आत्मिक समाधान मिळतं, एक विशिष्ट प्रकारची एनर्जी येते शरीरात.
नाही,
अतिबलेश्वर मंदिर,
महालक्ष्मी मंदिर, महालक्ष्मी परिसर,
महालक्ष्मी मंदिराच्या बरोबर आत गेल्यानंतर शनिदेवाचं मंदिर आहे बाहेर, बरोबर समोर अतिबलेश्वर मंदिर आहे.
अतिबलेश्वराचं मंदिर.
तिथं असतोय मी महिन्यातनं 1-2 वेळा असतो.
तर रविकिरण इंगवले साहेबांना त्यांचे मित्र काय नावाने हाक मारतात?
काय तर ते सिच्युएशननुसार आहे हो. जुन्या काळातले माझे वर्गमित्र आहेत, ते अजून रव्या म्हणून हाक मारतात. आमच्या घरची जुनी पिढी नाना म्हणायची, नाण्या कोण म्हणायचं, कोण इंगोले साहेब म्हणतोय, कोण रवी इंगोले म्हणतो, ज्याच्या ते वयाच्या सिच्युएशननुसार हो. आता जुना कोण दोस्त गाठ पडले ते काय इंगोले साहेब म्हणणार नाही हो, अरे तुरीच म्हणून हाक म्हणणार. त्या अरेतुरीमध्ये प्रेम असते, त्याला पण भारी वाटत असते, माझा दोस्त आहे, त्याला पण दाखवायची इच्छा असते की मी ह्याला असा हाक मारतो, भारी वाटते ते करा, आणि त्यातच खरं प्रेम.
रविकिरण इंगवले साहेबांना जर विचारलं तुमच्या आयुष्यातला आत्तापर्यंत आलेला सगळ्यात महत्त्वाचा किंवा सोनेरी क्षण कोणता, तर तुम्ही काय सांगाल?
काही सगळेच सोनेरी क्षण आहेत हो. एक इंगोले सरांचा मृत्यूचा काळा दिवस सोडला तर देवानं मला प्रत्येक वेळी चांगली संधी दिलेली आहे आणि मी जनतेबरोबर प्रामाणिक वागतो, माझ्या मित्रांच्याबरोबर प्रामाणिक वागतो, त्यामुळे माझ्या आयुष्यात प्रत्येक वेळी सोनेरी क्षणच आहे. आणि मी कधी दुःखी म्हणून वावरत नाही. आपल्याला विधानसभेचं तिकीट मिळालं नाही म्हणून आपण दुःख व्हायचं आणि मोबाईल बंद करून महिनाभर गायब व्हायचं, ती काही समस्या घेऊन मी फिरत नाही. दुःख हे आपण मानण्यावर असतं. माझं म्हणणं काय, आपण एका म्हशीच्या गोठ्यात झोपत होतो, आज चांगल्या गाडीतनं फिरतोय, ह्यात समाधान मानायचं रिकामं.